या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
सोलापूर शहरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लवकरच लागणार आहेत. अशातच महानगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अशातच प्रभाग क्रमांक वीस हे खूप चर्चेचा विषय ठरत आहे, कारण प्रभाग क्रमांक वीस मधून अनेक इच्छुक उमेदवार आणि माजी उमेदवार देखील निवडणुकीच्या मैदानात आहेत. अशातच खूप चर्चेचा नाव म्हणजे अबूबकर सय्यद हे देखील निवडणुकीच्या मैदानात आहेत. आता हे अजित पवार गटाकडून लढणार अशी एकंदरीत चर्चा आहे. अबूबकर सय्यद हे माजी उपमहापौर हारून सय्यद यांचे चिरंजीव आहेत. तर प्रभाग क्रमांक वीस मध्ये ह्यांचा चांगला वर्चस्व आणि काम आहे. अबूबकर सय्यद यांना देखील मानणारा वर्ग खूप जास्त आहे. आणखीन प्रभाग क्रमांक वीस मधून अबूबकर सय्यद हे देखील इच्छुक आहेत, परंतु कोणत्या पक्षाकडून हे स्पष्ट झाला नाही. परंतु सध्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये चर्चा होत आहे की अबूबकर सय्यद हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडून निवडणूक लढतील. परंतु अबूबकर सय्यद हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये होते. आता ह्यांचं नाव अजित पवार गटामध्ये येत असल्याने हे खूप चर्चेचा विषय ठरत आहे. तर आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे पाहणं नक्कीच गरजेचं झालं आहे की अबूबकर सय्यद हे कोणत्या पक्षाकडून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आणि लढणार.